तांबूळवाडी विकास संस्था अकरा टक्के डिव्हिडंट वाटणार. तांबूळवाडी विकास सेवा संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. गेल्या आर्थिक वर्षात संस्थेला नऊ लाख सत्त्याण्णव हजार चारशे एक्क्याऐंशी रुपयांचा नफा झाला असून सभासदांना अकरा टक्के डिव्हिडंट वाटप करणार असल्याचे अध्यक्ष संजय पाटील यांनी सांगितले. प्रारंभी सचिन कल्याणकर यांनी अहवाल वाचन करून संस्थेचा लेखाजोखा मांडला. अध्यक्ष पाटील म्हणाले, सभासदांच्या सहकार्याने संस्थेला दहा लाखांचा फायदा झाला असून त्यातील रक्कम अकरा टक्क्याप्रमाणे डिव्हिडंट वाटप करणार असल्याचे त्यांनी सांगितले. पुंडलिक पाटील, शरद पाटील, रघुनाथ पाटील, रमेश भोसले, चंद्रकांत पाटील यांनी चर्चेत भाग घेऊन संस्थेच्या कामाबद्दल समाधान व्यक्त केले. तत्पूर्वी तलाठी प्रथमेश देसाई यांना ग्राम महसूल अधिकारी म्हणून पदोन्नती मिळाल्याबद्दल अध्यक्ष संजय पाटील यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संचालक निंगोजी पाटील, महादेव पाटील, जकोबा पाटील, गुंडू पाटील, श्रीकांत पाटील, अशोक सुतार, नारायण सावंत व सभासद उपस्थित होते. उपाध्यक्ष शंकर पाटील यांनी आभार मानले.